संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये उत्पत्तीच्या तिसऱ्या अध्यायातील पहिल्या वचनात असे लिहिले आहे, परमेश्वर देवाने केलेल्या सर्व वनचरांत सर्प फार धूर्त होता. तो स्त्रीला म्हणाला, तुम्ही बागेतील कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये असे देवाने तुम्हाला सांगितले, हे खरे काय? या वचनात सर्प म्हणजेच सैतानाच्या धूर्तपणाचा उल्लेख करण्यात आला आहे. प्रकटीकरणाच्या 12व्या अध्यायातील 9व्या वचनात त्याचे सर्व जगाला ठकविणारा दियाबल व सैतान म्हटलेला जुनाट साप असे वर्णन केलेले आहे. परमेश्वर देवाने निर्माण केलेल्या मानवांसाठी म्हणजेच आदाम व हवा यांच्यासाठी पूर्वेस एदेन नावाची एक सुंदर बाग लावली. एके दिवशी या धूर्त व लबाड सैतानाने हवेच्या मनात परमेश्वराच्या आज्ञेबाबत संशय निर्माण करण्यासाठी तिला प्रश्न विचारला, तुम्ही बागेतील कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये असे देवाने तुम्हाला सांगितले, हे खरे काय? खरे तर सैतानाला चांगले ठाऊक होते की परमेश्वर देव काय म्हणाला होता. परमेश्वर देवाने आदामाला अशी आज्ञा दिली होती की बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ यथेच्छ खा, पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. देवाची अवज्ञा करणे पाप आहे व पापाचे प्रतिफळ मरण आहे. सैतानाला बायबलमध्ये लबाड व लबाडीचा बाप म्हटले आहे. आजही हा लबाड सैतान मानवांच्या मनात देवाच्या वचनाबद्दल व सत्याबद्दल संशय निर्माण करीत असतो. त्यामुळे मनुष्य सत्य स्वीकारावयास धजावत नाही. सत्य काय आहे? सत्य हेच आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याला पापांची क्षमा मिळावी म्हणून या भूतलावर मानवी रूपात जन्म घेतला. तो पापविरहित जीवन जगला, तरी मनुष्याचे पाप स्वतःवर घेत वधस्तंभावर अर्पण झाला. तो सामर्थ्याने मरणातून पुन्हा उठला. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. हे सत्य आपण ऐकल्यावर सैतान आपल्या मनात संशय निर्माण करतो व ते स्वीकारण्यापासून आपल्याला रोखतो, कारण तो लबाड व लबाडाचा बाप आहे व तुमच्या आत्म्याचा नाश व्हावा हीच त्याची इच्छा व त्याच्यासाठी सर्व धडपड आहे. तुम्ही त्याच्या या धूर्तपणाला बळी पडणार का? आजच येशू ख्रिस्ताला आपला वैयक्तिक तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारा व सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी व्हा. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.